नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आज मी इथं आलेली आहेत कोबीतले तण काढण्यासाठी, म्हणजे कोबी निंदण्यासाठी. आमच्या इकडे निंदणे असं बोलतात, तण काढणे म्हणजे कोबी निंदायचं काम करायचं किंवा कुठलं इतर जे पीक असेल त्या पिकामधलं तण काढायचं. तर आता आम्ही ते कोबीमधलं तण काढायला आलो आहोत आणि अक्षरशः मला ह्या उन्हामुळे आहेत ना कोणीही जे बायका आहेत ना कोबीचे तण काढायला, तर बायका मला भेटल्याच नाही. अक्षरशः खूपच ठिकाणी मी 2-3 दिवसापासून खूपच जाऊन बघितलं, पण मला कोणीही भेटलं नाहीत. तर त्याच्यासाठी अक्षरशः माझ्या घरी आज मी पाहुण्यांना बोलवलं <laughs> कोबीतलं तण काढण्यासाठी. म्हणजे माझ्या मागे जी आहेत ना ती आहेत माझी वहिनी, म्हणजे माझ्या भावाची बायको. तर तिला बोलवलं मी इथे. आणि ह्याच्या एका वाफ्यामध्ये ज्या ताई आहेत ना, तर त्या ताई म्हणजे माझ्या माहेरी लेअर पोल्ट्री फार्म आहेत कोंबड्यांचं. म्हणजे लेअर पोल्ट्री फार्म म्हणजे अंड्यावरच्या ज्या कोंबड्या आहेत ना त्याचं फार्म आहेत. आणि तिथे काम करण्यासाठी ह्या ताई, त्यांचे मिस्टर आणि त्यांचे 2 मुलं तिथं काम करतात. म्हणजे ते तिथे कायमचे तिथंच राहतात माझ्या वडिलांच्या इथे. तर त्या पण आल्या आहेत मला मदत करू लागण्यासाठी. तर माझे मिस्टर त्या दोघींना पण घेण्यासाठी गेले होते माझ्या माहेरी आणि सकाळी लवकर 10-10:30 वाजता घेऊन आलेत. आणि नंतर आम्ही सकाळपासून मग कोबीतले तण काढत आहोत. तर आता कोबी झाली आहेत निंदून, तर आता थोडे 2-1 वाफे राहिले आहेत. तर बघूयात, झाले तर ठीक आहेत, नाहीतर मग उद्या मला पुन्हा यावे लागणार आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीनं इथे माझे मिस्टर पण आलेले आहेत. माझे मिस्टर, माझे मुलं ते सर्व आले आहेत, कारण की कोबीला फवारा पण मारायचा होता. तर हे बघा, ते इथे आता पिस्टननी फवारा देत आहेत कोबीला. आणि हो मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा की माझी कोबी कशी आहेत. म्हणजे आता एक साधारण एक महिन्याची झाली आहेत आणि तुम्हाला माहीतच असेल की ती महिन्याची झाली आहे, पण थोडीशी पातळ वाटत आहेत मला, कारण की इतकं सगळं ऊन आहेत ना, तर त्या उन्हामुळं आपल्याला किती ऊन लागतं. तर ते नाजूक नाजूक छोटे छोटे झाड आहेत, तर मग त्या झाडाला किती ऊन लागत असेल, तर त्याच्यामुळे थोडीशी मला पातळ वाटत आहेत. पण मग ठीक आहेत, कारण की उन्हाळा आहेत, आपण समजून घेऊ शकतो.
आणि ह्या ताई आहेत ना, तर यांना मजाक करायची खूप सवय होती, म्हणजे त्या अशाच जोक वगैरे करत असतात. तर हे बघा, तिथे मस्त त्या माझ्या मुलीला काहीतरी हसत आहेत आणि ती पण जी फवारा मारण्याची जी नळी आहेत ना, ती नळी ओढू लागत आहेत, कारण की काय असतं, झाडं तुटण्याची भीती असते, म्हणून ती नळी एक दोन जणांना पाठीमागे ओढावी लागते आणि एक दोन जणी समोर फवारा मारण्याचं काम चालू असतं. हे बघा. नमस्ते. तर हे बघा, आजचा दुसरा दिवस आहे कोबी खुरपण्याचा. म्हणजे काल काही कोबी निंदून झाली नाहीत, म्हणजे 4 ते 5 जे वाफे आहेत ना, ते वाफे इथे बाकी होते. तर मग त्याच्यामुळे मी एकटीच इथे दुपारच्या वेळेस आलेली आहेत कोबीतले तण काढण्यासाठी. तर हे बघा, 4-5 जे वाफे आहेत ना, ते मी इथे आता खुरपून घेत आहेत, कारण की म्हणजे सगळं जर खुरपून झालं व्यवस्थित तर मग त्याला एक लिक्विड सोडता येईल कोबीला आणि लिक्विड सोडल्यानंतर त्याला पाणी पण देता येईल. तर त्याच्यामुळे निंदायचं खूप मेन होतं. म्हटलं मग आता हे 2-3 वाफे आपण करून घेऊयात. आणि हे बघा, हे जे माणसे आहेत ना, म्हणजे आमच्या शेजारी ज्या इतर कोब्या, आता काही काही ज्या कोबी आहेत ना, त्या अक्षरशः काढण्यासाठी आल्या आहेत. तर हे माणसं जे आहेत ना, त्यांच्या हातामध्ये ज्या गोणी बघा रेड कलरच्या, तर त्या गोणी चालल्या आहेत. कोबी तोडून त्या गोण्यामध्ये भरतात आणि नंतर मग गाडी लोड करतात. आणि हा जो माल आहेत ना, तो बाहेर म्हणजे सुरत किंवा नागपूर किंवा पुणे, मुंबई अशा बाहेरच्या सिटीमध्ये हा जो माल आहे तो जात असतो, कारण की लोकल काही इतका घेतला जात नाहीत. पण हा जो आहेत ना कोबीचा, हे सर्व जो माल आहेत ना, हा बाहेर जातो. आणि बहुतेक ज्या कोब्या आहेत ना आमच्या शेजारी, त्या खूपच लवकर केलेल्या आहेत, म्हणून त्यांची आता काढणी पण चालू आहेत. आणि हे बघा, आमच्या वरच्या शेतामध्ये फ्लावर होती, फ्लावर आता संपलेली आहेत. आणि आता आमची कोबी थोडीशी लेट आहेत, कारण की तुम्हाला माहीत असेल की कोबीच्या पूर्वी म्हणजे कोबीच्या अगोदर आम्ही याच्यामध्ये गहू आणि मका केलेली होती, त्याच्यामुळे कोबी थोडीशी लेट झाली आहे. पण ठीक आहे, असू द्यात, काय होत नाही, कारण की पावसाळ्यामध्ये पण कोबी लागण होते, पण थोडंसं त्याला जपावं लागेल.
आणि आता माझी इथे कोबीतले जे तण आहेत ना ते काढून सर्व झालेलं आहेत. आणि आता मी इथे ज्या ड्रीपच्या नळ्या आहेत त्या सरळ करत आहेत आणि नंतर ड्रीपच्या नळ्यामध्ये लिक्विड सोडून ह्या कोबीवर मोटर पण चालू करून देणार आहेत. तर हे बघा, इथे आता मोटर पण चालू केली आहेत माझ्या मुलीनं आणि आता मी इथे लिक्विड पण सोडणार आहेत आणि नंतर मोटर चालूच ठेवणार आहेत पाण्याची. आणि नंतर आम्ही जाणार आहोत घरी, कारण की घरी जाऊन पण गायींचे दूध वगैरे काढायचे आहेत मला. तर हे बघा, इथे आता थोडंसं म्हणजे खूपच गरम झालं होतं, म्हटलं थोडंसं कॉक चालू करून इथे आपण थोडंसं तोंड वगैरे धुवून घेऊयात किंवा हात धुवून घेऊयात. पाणी पण प्यायचं आहे, कारण की उन्हाळा आहेत आता आणि उन्हामुळे इतकं तहान लागते ना, तर असं वाटतं 5-5 मिनिटाला माणूस पाणी पित असतं. हे सर्वांच्या बाबतीत घडत असतं, कारण की जे ऊन आहेत ना ते आपल्या अंगातलं जे पाणी आहेत, आपण उन्हात जर थांबलोत ना तर आपल्या अंगातलं जे पाणी आहे ना ते ऊन ओढून घेतं. त्याच्यामुळे आपल्याला सारखं पाणी पिवंसं वाटतं. आणि शेतामध्ये जर असलं ना दिवसभरामध्ये खूपच आपण खूप सारं पाणी पित असतो, कारण की ऊन पण लागतं. आणि उन्हाळ्यामध्ये अर्थातच पाणी कोणाला पाहिजे नसतं, त्याच्यामुळे सतत पाणी प्यावंसं वाटतं. जेवण इतकं करत नाही माणूस, पण पाणी खूप पितं. तर हे बघा, इथे एक छोटासा कॉक केलेला आहे. तर त्या कॉक चालू करून मी हात पण धुत आहेत आणि नंतर थोडंसं फ्रेश पण होणार आहेत. नंतर घरी जायचं आहे. तर आता इथे ड्रीप मी अशी चालू ठेवणार आहेत आणि जाणार आहेत घरी. आणि पुन्हा एक 2-3 तासानंतर बघायला पण यायचं आहेत की भरलं आहेत की नाहीत, कारण की माझे मिस्टर आज तर सेकंड शिफ्टला ड्युटीवर गेले आहेत.